मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कौटुंबिक हिंसाचाराच्या एका धक्कादायक घटनेत मुंबईतील कुर्ला परिसरात महिलेला तिच्या पतीने क्रूरपणे मारहाण केली. या मारहाणीत महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आरोपी विरोधात कुर्ला पोलीस ठाण्यात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्षुल्लक कारणावरून पतीने केलेल्या बेदम मारहाणीची चर्चा आसपासच्या परिसरात सुरू आहे. पत्नीने वेळेवर नाश्ता बनवला नाही म्हणून पतीने तिच्या डोक्यात हातोडा मारल्याचा धक्कादायक प्रकार कुर्ला परिसरात घडला. आरोपीने एवढ्यावरच न थांबता चाकू आणि स्क्रू ड्रायव्हरनेही पत्नीवर हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या 34 वर्षीय पत्नीला कुर्ल्यातील भाभा रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी पतीविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. गुडिया मोहम्मद फयूम खान वय 34 असे जखमी महिलेचे नाव असून फैय्यद जहीर खान वय 38 असे पतीचे नाव आहे. गुडिया कुर्ला पोलीस ठाण्याच्या पाठीमागे असलेल्या गणेश बागलेन येथे फयूम सोबत राहत होत्या. गुरुवारी सकाळी वेळेवर नाश्ता बनवला नसल्याने फयूमने गुडियासोबत वाद घातला. त्यानंतर संतापाच्या भरात फयूमने हातोडा उचलून गुडियाच्या डोक्यात मारला. एवढ्यावरच न थांबता त्याने चाकूने गुडियाच्या गळ्यावर 3 वार केले. त्यानंतर स्क्रू ड्रायव्हरनेही तिच्या डोक्यावर हल्ला केला. त्यामुळे गुडियाला गंभीर दुखापत झाली. शेजाऱ्यांनी गुडियाचा आवाज ऐकून घरात धाव घेतली तेव्हा त्यांना धक्का बसला. त्यानंतर फयूमने स्वतःच गुडियाला कुर्ला गार्डनमधील जवळच्या क्लिनिकमध्ये नेले. मात्र जखमा पाहून डॉक्टरने तिला भाभा रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. गुडियाला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टरांनी कुर्ला पोलिसांना घटनेची माहिती दिली. मात्र पोलीस पोहोचेपर्यंत आरोपी घटनास्थळावरून पळून गेला होता. कुर्ला पोलिसांनी मोहम्मद फयूम खान याच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. गुडियाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.